सुजयदादा विखे, विखे साहेब आणि वसंतदादा परत भाऊ यांचे आम्ही खूप आभारी आहोत.
आमच्या दत्तनगरमध्ये आमच्या पार घरापासून आम्हाला गाडी भेटलेली आहे.
वसंत भाऊने आम्हाला ओम साईनगरमध्ये रिक्षा पाठवली. त्या रिक्षात आम्ही दत्तनगरमध्ये आलो. त्यांनी आमची सगळी सोय केली.
साहेबांचे आणि भाऊंचे पण मी सगळ्यात आभारी आहे.
आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहोत. त्यात आम्हाला सुजय दादांनी VIP बहिणी केल्या, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद.
जनसेवा फाउंडेशन आयोजित देशातील सर्वात मोठी शिवमहापुराण कथा शिर्डीत संपन्न होत असून आज राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील तसेच युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पंडित प्रदीप मिश्रा यांच्या सुमधुर वाणीतून कथेला प्रारंभ झाला. शिर्डी व परिसरातील माता भगिनींच्या येण्या जाण्याची व्यवस्था जनसेवा फाउंडेशन तसेच त्या त्या भागातील विखे पाटील समर्थकांनी देखील केली असून दत्तनगर व माऊलीनगर येथील महिलांसाठी सामाजिक व धार्मिक कार्यात अग्रेसर असलेले धार्मिक वृत्तीचे व्यक्तिमत्व वसंत रामभाऊ गोंदकर व माजी नगरसेवक अशोक बाबूराव गोंदकर यांनी 4 टेम्पो ट्रॅव्हलर वाहनांच्या माध्यमातून महिला भगिनींना कथेच्या ठिकाणी मोफत येण्या जाण्याची सुविधा उपलब्ध करून दिल्याने महिला वर्गात आनंदाचं वातावरण पाहावयास मिळालं. तर महिलांना कथेसाठी उशीर होऊ नये म्हणून स्वतः वसंत गोंदकर यांनी वाहन चालवत महिलांना वेळेवर कथेच्या ठिकाणी पोहोच केल्याने महिला भगिनींनी कथा आयोजित केल्याबद्दल नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे आभार मानले. तसेच वसंत गोंदकर यांचे मोफत येण्या जाण्याची सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल समाधान व्यक्त केले.
ओम साईराम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. शिव महापुराण कथा विखे साहेबांनी आयोजित केली, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. आम्ही आभारी आहोत. आणि याचबरोबर आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहोत. त्यात आम्हाला सुजय दादांनी VIP बहिणी केल्या, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि आमच्या गल्लीपर्यंत आणि घरापर्यंत वसंत भाऊंनी गाड्या पाठवल्या आणि इथं सुरक्षित घेऊन आले, त्यांच्या पण मनापासून आभार मानतो.
महापुराण कथा शिर्डी निर्मळ पिंपरी येथे चालू केल्याबद्दल सुजयदादा विखे, विखे साहेब आणि वसंतदादा परत भाऊ यांचे आम्ही खूप आभारी आहोत. आम्हाला गाड्या इथपर्यंत आणून एकदम गेटपर्यंत आणून सोडलंय, त्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहोत. भाऊंचे पण आभारी आहोत.
साहेबांचे आणि भाऊंचे पण मी सगळ्यात आभारी आहे.
कथेचं जे नियोजन आहे, भाऊंनी जे केलेलं आहे, ते खरंच ते ऐकून पण आणि पाहून पण आनंद पण होतोय.
आमच्या दत्तनगरमधून आमच्या पार घरापासून आम्हाला गाडी भेटलेली आहे. वसंत भाऊ गोंदकर यांनी आम्हाला घरापासून गाडी दिली. आम्ही त्यांचा खूप आभार मानतो आणि आम्ही पुढचं नगरसेवक आम्हाला तेच हवे.
दत्तानगरमधून आमची बरीचशी पुरी सोय केली और आम्हाला परिपूर्ण इथं आणून सोडले. त्यांचे मनापासून अभिनंदन.
शिव महापुराण कथा शिर्डीत होती. हे राधाकृष्ण विखे पाटील यांनी आणली आहे, तर त्यांचे आभार आणि वसंत भाऊनी रिक्षा गाड्या पाठवल्याबद्दल त्यांचे पण धन्यवाद. खूप आनंद झालाय आम्हाला. गाडीत आणलं सगळी व्यवस्था केली, सगळं काही केलं वसंत भाऊनी. आणि आम्हाला ओम साईनगरमध्ये रिक्षा पाठवली, त्या रिक्षात आम्ही दत्तनगरमध्ये आलो. त्यांनी आमची सगळी सोय केली आणि.